रत्नागिरी जिल्ह्यातील संगमेश्वर तालुक्याला रात्रीपासून मुसळधार पावसानं झोडपून काढलेलं आहे. त्यामुळे येथील नदी नाले ओसंडून वाहत आहेत. शास्त्री पूल कसबा भागातील साकवावरून देखील पाणी ओसंडून वाहू लागलेलं आहे. नद्यांच्या पाणीपातीमध्ये देखील मोठी वाढ झालेली आहे. संगमेश्वरमध्ये एकशे बेचाळीस मिलीमीटर इतक्या पावसाची नोंद झालेली आहे. रात्रभर झालेल्या पावसानं संगमेश्वर आठवडा बाजारामध्ये पाणी साचलेलं आहे. त्यामुळे दुकानातील साहित्य सुरक्षित स्थळी या ठिकाणी व्यापारी हलवताना पाहायला मिळत आहेत. रामपेठ शाळा अंगणवाडीकडे जाणारा रस्ता वाहतुकीसाठी बंद करण्यात आलेला आहे. सोनवी नदी पात्राबाहेर गेलेली आहे. या ठिकाणी पूर पाहायला मिळतो आहे.
रात्रीपासून पडणाऱ्या मुसळधार पावसाने रत्नागिरीतल्या संगमेश्वर तालुक्याला अक्षरशः झोडपून काढलेले आहे. येथील सोनवी नदीला जवळपास पूरजन्य परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि जवळची जी रामपेठ बाजारपेठ आहे तेथे देखील दुकानांमध्ये पाणी गेलेले आहे. इथे आठवडा बाजार भरतो आणि इथे ते कोंड असुर्डे जो मार्ग आहे तो देखील बंद झालेला आहे. आपण जर दृश्यातून पाहिलं तर जवळपास दुकानांमध्ये पाण्याचा शिरकाव झालेला आहे. बाजूलाच असलेल्या सोनवी नदीला पूरजन्य परिस्थिती निर्माण झालेली आहे. एकंदरीतच रात्रीपासूनच इथे जोरदार पावसाचा हा तडाखा इथल्या बाजारपेठेला बसलेला आहे. रामपेठ शाळा असेल त्या पद्धतीने अंगणवाडी देखील जो जाणारा रस्ता आहे हा देखील पूर्णपणे बंद झालेला आहे. या मुसळधार पावसामुळे येथील जे व्यापारी आहेत त्यांची सुद्धा धाकधूक वाढलेली आहे. जी सोनवी नदी आहे ती सुद्धा आता इशारा प्रवाहित झालेली आहे पूर्णपणे आणि त्यामुळे जवळपास असलेला जो डिंगणी संगमेश्वर मार्ग आहे तो सुद्धा वाहतुकीसाठी बंद करण्यात आलेला आहे आणि जवळपास संगमेश्वर तालुक्याला मुसळधार पावसाने पूर्णपणे झोडपून काढलेले अक्षरशः दिसून येत आहे. राजन चव्हाण, pudhari news, संगमेश्वर, रत्नागिरी.